नमस्कार, मी ॲडव्होकेट सपकाळ. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी अजिंठा डोंगरपट्ट्यातील आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव समाज जो आहे तो गेल्या 3 दिवसापासून इथं हे धरणे आंदोलन करत आहे. खरंच त्यांचं कौतुक करावं का, जे महान योद्धे आहे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अजिंठा डोंगरपट्ट्यातील म्हणजेच जालना आणि औरंगाबाद, जे पूर्वीच औरंगाबाद आणि जालना होतं, त्या दोन जिल्ह्यातील हे धरणे आंदोलन होतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची चार मागण्या आहे. नंबर 1ची मागणी आहे 30/10/2018चा जो GR आहे त्या GRची प्रॉपर अंमलबजावणी होत नाही, ती प्रॉपर अंमलबजावणी व्हावं. ते ऐतिहासिक संदर्भ ग्रंथ आहे, दुर्मिळ पुरावे, जे की शासन परिपत्रक, जे की समजा ऐतिहासिक पुरावे, त्या पुराव्याचा आधार घेऊन वैधता प्रमाणपत्र प्रॉपर पद्धतीनं देण्यात यावं वाटलेलं आहे. त्यानंतर दुसरा जो विषय आहे, त्या ट्रायबल एरियामध्ये मधुकर पिचड असेल, गोविंद गारे जे असेल, त्यांच्या नोंदी कोळी जरी असल्या तर कोळी नोंदीहून त्यांना व्हॅलिडिटी इश्यू केलं जातं. मग त्यांना जर ते आमच्या भावांना जर आमच्या कोळी नोंदीने म्हणजे व्हॅलिडिटी इश्यू होत असेल तर आम्हाला सुद्धा त्यांच्याच तो निकष लावण्यात यावा. कारण डॉक्टर गोविंद गारे साहेबांनी म्हटलेलं आहे की हा जो कोळी आहे, हा कोळी हा जनरिक टर्म आहे. जनरिक टर्म म्हणजे हा कोण आहे, कोळी आहे, कोळ्याचा आहे. म्हणजे सुरुवातीला जे लिहायचं आमच्या जे शिक्षक लोक असायचे ते शिक्षण कमी, ते लिहिताना जे इथं कोळी लिहायचे, हा कोणाचा आहे तर कोळ्याचा आहे. म्हणजे कोळी गोळी हा जो इथं जनरिक टर्म म्हणून गणला गेला आणि त्या ठिकाणी जे कोळी ही शब्द यूज व्हायला लागले. डॉक्टर गारे साहेबांनी पुढं असंही म्हटलेलं आहे की माझ्याच कोळी नोंदी नाही आहे, मधुकर पिचड यांच्यासुद्धा आहे. जो ट्रायबल एरिया आहे, जेवढा की ट्रायबल एरिया आहे, अनुसूचित क्षेत्र आहे, त्या सगळ्यांच्याच नोंदी ह्या कोळी झालेल्या आहे. म्हणजे असं कुणाच्याच नाही आहे की यांच्या मत टोटल जे कोळी नोंदी येऊन कुठल्याही जातीचं वैधता प्रमाणपत्र जेव्हा नाकारलं जातं तर कोळी नोंदीहून नाकारलं जाऊ नये. त्यानंतर सर्वात महत्त्वाची तिसरी मागणी आहे, जात पडताळणी समितीचे जे आयुक्त आहे त्यांनी जे आमच्यासोबत इन कॅमेरा बैठक लावण्यात यावी. कारण जर बैठक लावली तर आम्ही आमच्याकडचे सगळे पुरावे त्यांना दाखवू की बाबा रे, आम्ही आरक्षण मागत नाही आहे, आम्ही फक्त संरक्षण मागतोय. संरक्षण कशासाठी? की आम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे, आम्हाला जे मूलभूत अधिकार मिळालेले आहे, त्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण व्हावं. मूलभूत अधिकार कोणते? शिक्षण, बाकी ज्या काही सोयीसुविधा असतील. आजही आमच्या पोरांना, लेकराबाळांना शिक्षण घेण्यासाठी हायकोर्टात जावं लागतं. आमच्या अक्षरशः जमिनी विकाव्या लागत्या. लहान लेकरांसाठी शिक्षण, शिष्यवृत्तीसाठी आम्हाला कोर्टात जावं लागतं. ते किती दिवस हैदराबादकालीन पुरावे, संशोधन अहवाल, जनगणना अहवाल, सर्व पुरावे असताना सुद्धा आम्हाला इतका त्रास होतोय. त्यामुळे माझी शासन प्रशासन महाराष्ट्र लेवलवर सर्वांना विनंती आहे की किमान जे काही जात पडताळणी समिती इनव्हॅलिड करते बिना पुराव्याच्या आधारे. तर त्यांनी जे 30/10 18 शासनाचं परिपत्रक जे येतं त्या आधारे आपण प्रॉपर पद्धतीने पूर्ण पुरावे त्या जजमेंटमध्ये घ्यायला हवे, जेणेकरून आमच्या आदिवासी कोळी मल्हार कोळी महादेव समाजाला जे अन्याय होणार नाही. तसेच त्यांनी सुद्धा सांगितलेले की अजिंठा डोंगरपट्ट्यामध्ये कोळी मल्हार कोळी महादेव राहतात पूर्वीचे. त्यानंतर सेन्सस ऑफ इंडिया 1921ला सेन्सस ऑफ इंडिया तयार केला. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की औरंगाबाद जो आहे, औरंगाबादमध्ये कोळी मल्हार कोळी महादेव, म्हणजे 100 वर्षापूर्वी, आजच्या 100 वर्षापूर्वी आमचे जे रेकॉर्ड आहे कोळी मल्हार कोळी महादेव 100 वर्षापूर्वी, आजचा सांगत नाही मी, तो STमध्ये आला आणि त्यांनी शुद्धीपत्रक काढलं 9 डिसेंबर 77ला की ह्या क्षेत्रबंध उठलेलं आहे म्हणून. त्यानंतर 30 जुलै 77ला त्यात सुद्धा भरलेलं त्यांनी कोळी नोंदी म्हणजे इथं प्रकरण इनव्हॅलिड होऊ नये. आमच्या मूळ मागण्या आहे, आजही 1901ला जनगणना झाली. 1901च्या गॅझेटमध्ये गव्हर्नमेंटनं लिहिलं होतं की
तर गॅजेट म्हणजे कोणतं निजामकालीन गॅजेटियर का?
नाही, निजाम तसं नाही, 1901ला निजाम नव्हते, 1901ला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया होते. त्यांनी हां कोळी जे नोंद जे तर घ्यावा असं म्हटलेलं आहे, सबकास्ट किंवा सब डिव्हिजन घेऊ नये असं त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे.
1901ला.
म्हणजे 1901 पासून कोळी नोंदी झालेला आहे, 1901 पासून.
बरं, आता तुमच्या काय मागण्या आहेत तिथं?
आमच्या मागण्या स्पष्ट आहे की 30/10चा जो GR आहे त्या GRच्या अनुषंगानं कोळी नोंदी होऊन यांनी इनव्हॅलिड करू नये.
हां,
आमचे जे ऐतिहासिक संदर्भ ग्रंथ आहे सगळ्यांचं त्यांनी जे येतं त्या जजमेंटमध्ये उल्लेख घ्यावा आणि आम्हाला जे व्हॅलिडिटी जे इश्यू होतं म्हणजे हायकोर्टात जायची गरज नाही पडली पाहिजे. आम्हाला स्पष्ट म्हणजे कमिटीमधूनच व्हॅलिडिटी इश्यू करायला पाहिजे त्यांनी, जेणेकरून आमच्या लेकरा बाळांचं नुकसान होणार नाही. आम्ही अनुसूचित क्षेत्रा अनुसूचित जमातीमध्ये येतो, कोळी मल्हार कोळी माधव अशा 45 जमाती STमध्ये आहे. परंतु आता आज रोजी जे काही बंजारा समाज बांधव जे STमध्ये येण्यासाठी हे करताय, धनगर समाज सुद्धा येण्यासाठी, माझी त्यांना विनंती आहे की तुम्हाला रिझर्वेशन अगोदरच भेटलेलं आहे, तुम्हाला रिझर्वेशन जर भेटलेलं आहे अगोदर तर तुम्ही आम्हाला जर STमध्ये एवढा त्रास होतोय तर विनंती आहे त्यांना तुम्ही STमध्ये त्यांना तर आम्ही विरोध करणारच, फक्त त्यांनी जे तर त्यांच्या रिझर्वेशनमध्येच त्यांनी बेनिफिट घ्यायला पाहिजे. मी ॲडव्होकेट सुनील भाऊराव सपकाळ.
ते नाव सांगा सर आपलं.
मी साहेबराव लक्ष्मण दांडगे, सरपंच सासरवाडा. आमचा विषय असा होता की सिल्लोड सोयगाव हे दोन तालुक्यामध्ये धरती आबा जनजाती योजनामध्ये आदिवासी समावेश झालेला आहे. परंतु ह्या गावाचं शासनाचं म्हणणं असं आहे GRमध्ये की तुम्हाला घरपरत सर्टिफिकेट भेटायला पाहिजेत, घरपोच सर्टिफिकेट भेटला आहे, राशन कार्ड भेटायला पाहिजेत. परंतु आतापर्यंत आम्हाला कुठलेही सर्टिफिकेट भेटले नाही, राशन कार्ड भेटले नाही. आमचं फक्त साहेबाला एवढंच विनंती होती की जे 7 गाव बसले आमचे, सासरवाडा, रेलगाव, हळदा, डाठला, आमसरी, वडाळी अशी 7 गावाचा आमचा समावेश झाला आहे धरती जनजाती योजनामध्ये. त्याच्यामुळे शासनाच्या मोठ्या मोठ्या योजना आहे. एकीकडं आमचे गावं शासनामध्ये बसत्या, आदिवासी बसत्या आणि एकीकडं आम्हाला ते योजनेतून व्हॅलिड भेटत नाही, सर्टिफिकेट भेटत नाही. मग आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला कॅम्प लावून, ADM साहेबांना कॅम्प लावून आम्हाला घरपोच सर्टिफिकेट मिळाले पाहिजेत, गावोगावी ग्रामपंचायत लेवलला राशन कार्ड मिळाले पाहिजेत. तर हेच माझ्या दोन मागण्या होत्या.
बरं, तुम्ही निवेदन दिलं का जिल्हाधिकाऱ्यांना?
हो, आज निवेदन दिलं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना.
चर्चा झाली का साहेबांसोबत काय?
हो, चर्चा सुद्धा झाली.
काय म्हटलं सर?
साहेबाचं म्हणणं पडलं आम्ही स्वतः मिटिंग लावतो म्हणे, ADM साहेबाला पत्र काढतो म्हणे आम्ही, तसे आधीच सुद्धा पारित करतो म्हणे आम्ही त्यांना.
बर बर समजा नाही झालं तुमचं काम वेळेवर, मग काय करणार पुढचं?
आम्ही रस्ता रोको करणार नंतर,
बर, अजून?
रस्ता रोको करणार, आंदोलन छेडणार, आमचे असे बरेचसे प्रक्रिया चालणार. पण आमचं असं म्हणणं आहे की आमचं ऑलरेडी गाव बसलेलं आहे, मग त्याला देण्यात काही हरकत नाही.
चालेल सर. नाव सांगा सर.
माझं नाव साहेबराव लक्ष्मण दांडगे, सरपंच सासरोडा.